तर आज आपण आलो आहोत Khopoli येथे श्री स्वामी गगनगिरी महाराजांच्या मठात जाणार आहोत. बोर्डवरती इथे आजूबाजूला असणाऱ्या सर्व प्रेक्षणीय स्थळांची इकडे तुम्हाला माहिती मिळेल. आणि आपण आता हे महाप्रसादाचं कुपन घेतलेलं आहे. हे
गणपती.
सो नमस्कार मित्रांनो, मी dattatray Lokhande पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. माझ्या पाठीमागे बोर्ड बघितला असेल, हा बोर्ड आहे Khopoli येथील. आता Khopoli येथील बोर्ड आहे, अर्थात तुमच्या लक्षात आलं असेल हा ब्लॉग कुठला आहे. तर आज आपण आलो Khopoli येथे श्री स्वामी गगनगिरी महाराजांच्या मठात जाणार आहोत आणि ह्या मठामधून इत्थंभूत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. म्हणजे इथपर्यंत यायचं कसं, इकडेच्या सुख सुविधा, शिवाय इथे आजूबाजूला असणारे प्रसिद्ध ठिकाणी, या सगळ्यांची माहिती तुम्हाला या ब्लॉगमधून भेटून जाईल. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण काय बघणार आहोत, स्वामी गगनगिरी महाराजांचा मठ पाहणार आहोत, त्याशिवाय तिथे असणारी प्रसिद्ध अशी असणारी गौशाळा, त्याशिवाय तेथील असणारे अन्न भोजनालय, ह्या सगळ्यांची माहिती तुम्हाला या ब्लॉगमधून मिळून जाईल. चला तर गगनगिरी महाराजांच्या मठाला भेट देऊया आणि संपूर्ण व्हिडिओ कव्हर करूया. चला मित्रांनो, आज आपल्या ह्या प्रवासासोबत असणार आहे गगनगिरी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आज आपल्यासोबत असणार आहे अथर्व, शिवाय आपलं संपूर्ण कुटुंब आणि ऑफिसमधला आपला स्टाफ. चला गगनगिरी महाराजांचं दर्शन घेऊया. चला इकडे आहे, तुझं नाव काय? मानसी, श्रावणी, अथर्व, जान्हवी, आणि रोहिणी. चला तर मित्रांनो, Khopoli स्टेशनला उतरल्यानंतर स्टेशनच्या बाहेरच तुम्हाला ऑटो रिक्षा मिळेल. इथून पर पर्सन 20 रुपये शीट आहे. पण आपण तसं न करता आपण चालत जाणार आहोत, कारण 10 मिनिटात या 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरतीच मठ आहे. आपण चालत जाऊया आणि गगनगिरी महाराजांच्या मठाचं दर्शन घेऊया. चला, Khopoli स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला हा बोर्ड दिसेल. इकडे एक रिक्षा स्टँड आहे आणि ह्या बोर्डवरती इथे आजूबाजूला असणाऱ्या सर्व प्रेक्षणीय स्थळांची इकडे तुम्हाला माहिती मिळेल. म्हणजे इथून तुम्हाला काय जवळ आहे त्या त्या ठिकाणी इथून रिक्षा अवेलेबल आहे. चला, चालत आला तर चालत आल्यानंतर लेफ्ट साईड मारली, चालतून पुढे थोडंसं एका चौकातून लेफ्ट साईड मारली की तुम्हाला इकडे Khopoli नगर परिषदेचं एक गार्डन दिसेल आणि ह्या गार्डनपासून तुम्हाला पुढे जायचं आहे. मस्त असं सुंदर नजारा दिसतोय बघा, डोंगर आणि डोंगरावरती हिरवीगार अशी झाडे दिसत आहेत. तुम्ही जर पावसाळ्यात आलात ना तर तुम्हाला इकडचं वातावरण अतिशय सुंदर आणि सुरेख असं पाहायला मिळेल.
गौ माता नाही मारत नाही.
अरे नाही मारत.
हात लावतो. तर मित्रांनो, आपण आता इकडे मंदिराच्या थोडं जवळ असं नाश्ता करायला थांबलो आहोत. आपण आपला नाश्ता घरूनच आणलाय, कारण इकडे सुविधा थोडं कमी आहे नाश्त्याची. आणि वरून जी नदी वाहते ना, त्याचं पाणी बघा, इतकं सुंदर आणि स्वच्छ पाणी आहे ना, एकदम थंड पाणी आहे. चला नाश्ता करूया. सो मित्रांनो, आपण आता चालत चालत आलो, त्याच्यानंतर थोडंसं एका ठिकाणी विश्रांती घेतली, म्हणजे आपण जो घरून आणलेला नाश्ता केला आणि नाश्ता केल्यानंतर आता आपण या चौकात पोहोचलो आहोत. आणि वीरेश्वर मंदिर असं एक मंदिर आहे आणि ह्या साईडला बघाल तुम्ही, ह्या चौकामधून आपल्याला डायरेक्ट आता समोर जायचं आहे गगनगिरी महाराज आश्रमाकडे. चला फायनली मित्रांनो, आपण आता गगनगिरी महाराजांच्या आश्रमाच्या इकडे पोहोचलेलो आहोत. इथून आपण 1 किलोमीटरचं अंतर आहे. तुम्ही रिक्षाने येऊ शकता किंवा पायी येऊ शकता. पायी आलात तर वॉकेबल डिस्टन्स आहे, 15 मिनटं लागतात आणि चालत आलात तर 20 रुपये रिक्षाचं पर पर्सन भाडं आहे. तर आपण आता चालतच आलो, नाश्ता केला आणि आता चालत चालत आश्रमापर्यंत पोहोचलेलो आहे. चला आश्रमात जाऊया. मित्रांनो, आश्रमाच्या बाहेरच तुम्हाला नारळाची, फुलांची शिवाय विविध खाऊंची दुकानं तुम्हाला इकडे पाहायला भेटतील. आपल्या समोर दुकान आहे छानसं बघा, इकडे कंदे दोरे प्रत्येक मंदिराच्या बाहेर आणि आश्रम मठांच्या बाहेर असं असतात. गगनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये Khopoli येथे आलो आहोत. आतमध्ये आल्यानंतर भव्य असं मंदिर आणि भव्य असा मठ तुम्हाला पाहायला भेटेल. इकडेच बघा, डाव्या साईडला तुम्हाला चप्पल स्टँड आहे आणि चप्पल स्टँड प्रत्येकी 1 रुपया पर पर्सन चप्पल स्टँडवरती तुम्ही चप्पल ठेवू शकता. त्याचबरोबर समोरच्या साईडला तुम्हाला स्त्री आणि पुरुषांसाठी टॉयलेटची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. चला आता आतमध्ये जाऊया आणि महाराजांचं दर्शन घेऊया.
गगनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये आलो. तिकडे डाव्या साईडला हातपाय धुतले, चप्पल स्टँडवर चप्पल ठेवली आणि आपण आता हे महाप्रसादाचं कुपन घेतलेलं आहे. हे कुपन पर पर्सन 20 रुपये आहे. चला, महाप्रसादाचं कुपन झालेलं आहे, आता आतमध्ये दर्शन घेऊया. ह्या Khopoli येथील गगनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये महाराज ज्या गाडीतून प्रवास करायचे ती गाडी इकडे आपल्याकडे ठेवलेली आहे. इकडे गगनगिरी महाराजांच्या या आश्रमामध्ये तुम्हाला जर राहायचं असेल तर तुम्ही इकडे राहायची सुद्धा सोय आहे. इकडे राहण्यासाठी तुम्ही येऊ शकता. शिवाय इकडे तुम्हाला 3 दिवसाचं योग शिबिरही इकडे कंडक्ट केलं जातं, तर तुम्ही त्या योग शिबिरामध्ये पण सहभाग घेऊ शकता. हे बघा, श्री गगनगिरी योग प्रशिक्षण संस्था यांच्याद्वारे 3 दिवसाचं योग प्रशिक्षण वर्गही इकडे चालवले जातात. आणि मित्रांनो, इकडची स्वच्छता ना अतिशय सुंदर. तुम्ही बघत असाल, आपण आल्यापासून बघतोय, कुठेही तुम्हाला केर किंवा कचरा असं काहीही सापडणार नाही. स्वच्छता अतिशय सुंदर आणि मन अतिशय प्रसन्न होऊन जातं इकडे आल्यानंतर. चला, गगनगिरी महाराजांच्या मठ ashram मध्ये आल्यानंतर तिकडून जेव्हा आपण आतमध्ये येतो आणि आतमधून दर्शन घेत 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 नकळत आपण आता गुहेच्या मार्गाला लागलो आहोत, म्हणजे गुहा दर्शन आहे. आणि तुम्ही ह्या साईडला बघाल ना तर इकडे भक्त निवास आहे, म्हणजे तुम्ही जर राहायच्या इच्छेने आलात तर तुम्ही इकडे येऊन भक्त निवासमध्ये पण आपला एक दिवसाचा स्टे करू शकता. चला आता आपण गुहा दर्शन करूया. आणि ह्या दर्शनाची वेळ आहे मित्रांनो सकाळी 8 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. आणि एकदा का तुम्ही तिकडे चप्पल काढलीत की बिना चप्पलचंच हे सर्व तुम्हाला दर्शन करायचं आहे. आणि उन्हाळ्या दिवसात आहेत त्यामुळे पायांना थोडासा असा चटके वगैरे बसणार आहेत. पण चला आता आपण गुहेमधून दर्शन करूया आणि माघारी आल्यानंतर दर्शन झालं की आपण भोजनाचा लाभ घेऊया. चला. शिवाय मित्रांनो मी मगाशी सांगितलं ना, इकडची स्वच्छता खूप सुंदर आहे. बघा या मावशी ना झाडू मारतायत, म्हणजे जराही कचरा इकडे असा पडून देत नाहीत, लगेच कचरा स्वच्छ केला जातो. आणि आपण जेव्हा गुहेच्या दर्शनाकडे निघालो त्यावेळी इकडे बघा आयुर्वेदिक गगनगिरी महाराज मसाज सेंटर आहे, इकडे आपण मसाज सेंटरसाठी पण येऊ शकता. चला आता पुढच्या साईडला ना मित्रांनो एकदम जिव्हाळ्याचा विषय म्हणजे आपली गौशाळा. इकडे छानशी अशी गौशाळा आहे. चला गौशाळा बघूया. अरे वा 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 वा, छान. अथर्वने हात लावला का? अरे वा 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 वा, मस्त मस्त. त्याची आई येईल तिकडून पळत.
ती गेली पुढं.
हे घ्या, बघ त्रास देत आहेत. आपण आता गुहेकडे निघालो आहोत. मित्रांनो आपण जेव्हा गुहेत जातोय त्या रस्त्यामध्ये हे असं पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे. आणि त्याशिवाय इकडे केदारनाथाचं एक सुंदर असं मंदिर आहे, जिकडे फोटो काढायला अलाउड नाही आहे. आपण असं बाहेरून हे मंदिर बघू शकता.
मित्रांनो, अतिशय सुंदर आणि मनाला प्रसन्न करणारं असं हे स्थळ आहे. तुम्ही जेव्हा इकडे जाल, पायाला खरे तर जाम टोचतायत, पण मजाही येते, कारण असं कधीतरी चालायला भेटतं. नेहमी आपण चप्पलनीच चालत असतो. तुम्हाला इकडे चालल्यानंतर एक ॲक्युप्रेशरचा अनुभव येऊ शकतो. चला मित्रांनो, खूप ऊन आहे, पायाला दगड टोचतायत, पाय पोहतायत आणि दम पण लागलाय, कारण हे थोडंसं असं चढणवरती आहे. आजी बघा आपल्या पुढे पळतात. आजीचं वय तरी 80 असेल. किती आहे वय?
कोणाला बाबा आमची पत्रिका असते का बनवलेली पहिलं.
होय बघा.
एवढ्या एवढ्या तिची बामण
<laughs>
त्यांना कामाने शेती द्या.
बरोबर. काहे को परेशान.
हो पप्पा अंगावर येईल. ते कसं?
फायनली मित्रांनो, आपण पायाला चटके देत देत ह्या प्रचंड उन्हामध्ये गुहेपर्यंत पोहोचलेलो आहे. तर इकडे एक असं छान बोर्ड लावला आहे की गुहेमध्ये अदृश्य स्वरूपात देवदेवतांचा वास असतो, त्यामुळे तिकडे शांतता ठेवायची आहे. आणि तुम्ही जेव्हा ह्या आश्रमामधील गुहेला भेट देता त्यावेळी ठिकठिकाणी तुम्हाला असं पाण्याची सोय केलेली दिसेल, जेणेकरून तुम्ही पाय धुवू शकता आणि पाण्या पिऊ पण शकता. चला, इकडे आवाज करायचा नाही. इकडे साधू बसलेले आहेत, त्यांना डिस्टर्ब करायचं नाही, असंच गेलं. मित्रांनो, हे असे लाईनीत का चाललेत माहिती आहे? ऊन प्रचंड आहे आणि या रोडवरती पाय भाजतायत, म्हणून हे सगळे असे लाईनीत ह्या कटड्यावरून सावलीत चाललेले आहेत. चला आपणही हळूहळू जाऊया.
आम्ही आज खायला लागलो.
सांगते ना त्याला प्रेमाने हे कर.
प्रेमाने करायचं असतं.
कर ना, जा ना, कर ना मग.
हा, ये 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 ये. आणि मित्रांनो, ही जी आहे ना ही महाप्रसादाची लाईन आहे. दाखवा असं. आता तर मित्रांनो, आता आपण ashram Khopoli येथे आहोत. सकाळी आपण आलो, त्यानंतर दर्शन घेतलं, दर्शन घेऊन गुहेत गेलो, गुहेचं दर्शन घेतलं, नंतर महाप्रसाद घेतला आणि आता परतीच्या प्रवासाला निघालो. ह्यामध्ये गगनगिरी महाराजांच्या आश्रमाचा हा मेन गेट आहे. ओम सिद्ध तपस्वी गगनगिरी महाराज. आणि त्याच्या बाजूला ही जी नदी वाहते तुम्ही पाहिली असेल, ह्या नदीला पाताळगंगा नदी म्हणतात. आता आपण पाताळगंगा नदीच्या पुलावरती आहोत. ह्या नदीला पाताळगंगा नदी म्हणतात. तिथे वातावरण खूप सुंदर आहे, पण तुम्ही जर पावसाळ्यात आलात तर तुम्हाला अतिशय सुंदर आणि मन प्रसन्न करणारं असं वातावरण असणार आहे. उन्हाळ्यात थोडासा त्रास होतो, कारण ऊन आणि पायाला चटके बसले, हे तर तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. धन्यवाद.